आणि राजे खानाच्या भेटीस निघाले. महाराज पोहोचले खानाच्या भेटीला.
हम्म. हाँ? ओ. <laughs> हम्म. हम्म. और कितना डरता है ये। <laughs> सैयद, तुम जाओ. <laughs> यही है क्या शिवाजी राजे?
जी हुजूर, यही है वो शाहजी महाराज के लाडले बेटे राजा शिवाजी भोसले.
हम्म.
पंताजी काका, हेच का ते खाने आझम अफजल खान?
मुझे खूब पहचाना तूने. शाहजी का बेटा और इतनी शान और शौकत. ये मोती, ये किनखांबी शामियाना. <laughs> अरे हमारी सल्तनत के पास भी इतना अच्छा शामियाना नहीं है. खूब खूब लूट की है तूने, नहीं तो तुम्हारे जैसे कुनबी के छोकरे के पास इतना असबाब. <laughs> ठीक है, ठीक है.
खान साहेब, काळजी नको, जिकडून आले तिकडेच जाईल.
हाँ। <laughs> अरे ये तो हम ही ले जाएंगे. <laughs> लेकिन तुम्हारे राजा ने हमारे कोंडाना, पुरंदर जैसे किले और कल्याण, चौल, भिवंडी जैसे इलाके काबिज किए हैं. वो तुम्हें बादशाह सलामत को वापस देने होंगे. इतना ही नहीं, ये जो चंद्रराव से छीनी हुई जावड़ी है वो भी उसे वापस देनी होगी.
खाने आझम, हे दुर्ग आणि हा सगळा प्रदेश आमच्या तलवारीच्या बळावर जिंकून घेतलाय आम्ही. कुणाच्या बापाची जहागीर नाही.
शिवाजी, तुम जानते हो इस अफजल खान की ताकत को, जिसने तुम्हारे बाप को भी गिरफ्तार करके विजापुर की सड़कों पर घुमाया था. तुम्हारे बड़े भाई संबा का क्या हाल हुआ जानते हो ना तुम? हाँ, क्या वो तुम भूल गए? अरे बच्चे, ज्यादा अकड़ ना दिखाओ. चलो चलो मेरे साथ बादशाह अली आदिल शाह के कदमों में, जान तो बच जाएगी तुम्हारी. <laughs>
खाने आझम, तुमच्या ताकदीला आणि तुम्हालाही चांगलेच ओळखून आहोत आम्ही, म्हणून तर खासा आम्हीच तुमची भेट घ्यायचं ठरवलं.
<laughs> अरे वाह, समझदार दिखते हो. आओ आओ, अरे मैं तुम्हारे चाचा जैसा हूं. आओ मेरे पास आओ शिवा, आओ, डरो मत.
भीतो कोण तुम्हाला? भ्यावे ते रघुनाथाला.
आओ. आओ.
घे, ही घे जावळी, ही घे भिवंडी, ही घे वाई, आणि हा कोंढाणा.
अरे खून, अरे खून, किसने मुझे मार डाला? मारो इसे, मारो इसे, मारो!
शिवाजी, शिवाजी, दगा केलास तू.
कृष्णाजीपंत, आमचं वैर तुमच्याशी नाही, तुम्ही परत जावे. आम्ही तुमच्यावर तलवार धरत नाही.
अरे तू धरली नाहीस तर मी सोडतो की काय तुला? या.
शबास, भले बहादूर. खरेच आज होते जिवाजी म्हणूनच वाचले शिवाजी. बोला.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली है सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
संस्थापितो ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दंड पर चीता मृगझुंड पर भूषण भी तुंड पर जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर कन्या जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
राज्याभिषेकानंतर शिवभूपतींनी दक्षिण दिग्विजयाची मोहीम काढली. दूर दक्षिणेतील जिंजीचा बलदंड दुर्ग जिंकून स्वराज्याची सीमा दक्षिण सागराला नेऊन भिडवली. कावेरी नदीच्या पैल तीरापासून सिंधू नदीच्या उगमापर्यंत स्वराज्य विस्तारण्याचा शुभारंभच महाराजांनी हा दिग्विजय करून केला. पण दुर्दैव पुन्हा स्वराज्याच्या आड आलं. दक्षिण दिग्विजयानंतर अवघ्या 2 वर्षातच महाराजांचं रायगडावर निधन झालं. स्वराज्य, सह्याद्री आणि शिवपुत्र संभाजी पोरके झाले. दिल्ली सम्राट औरंगजेब या संधीचा लाभ घेण्यासाठी काबूलपासून कोलकात्यापर्यंत, खंबायच्या आखातापासून ते आसामच्या तटापर्यंत वसलेल्या मुलखातील लाखो कसलेलं सैन्य, खजिना, हत्ती, घोडे, तोफखाना घेऊन स्वराज्यावर तुटून पडला. शिवपुत्र संभाजी राजांनीही सिंह गर्जना करत मावळ मराठ्यांची मोठ बांधून औरंग्याला स्वराज्याच्या सीमेवरच जखडून ठेवलं.
शाबास रुपाजी, भले बहादर. खासा दिल्लीश्वरालाच हाय खायला लावली आपण. आमचा रामशेज सारखा दुर्ग या मुघलांसंगे 3 वर्ष झुंजतोय. गणी मला त्याचा बुलंद सहबुर्जाचा टवकाही उडवता आला नाही.
होय जी, अहो कोण कोण आलं नाही ह्या रामशेजाला बिलगायला? तो शहाबुद्दीन, फतेहुल्ला आणि तो खान जहान बहादूर का खान जहान बहादूर, असं बादशाचं भलं भलं जंग बहादर आणि अंग बहादर आलं आणि मार खाऊन गेलं आमच्या रामशेजच्या गड्याकडून. <laughs>
रुपाजी, तुमच्या या पराक्रमामुळे वैतागून त्या औरंग्यानं आपला किमांश काढून आदळला आणि जोपर्यंत रामशेज घेत नाही तोपर्यंत बोडक्यानंच राहायची आण घेतले त्याने.
राज, त्याला काय माहीत की या शंभू राजांवर किती जीव आहे रयत मावळ मराठ्यांचा. जीव जाईल पण स्वराज्याचं गडावरलं मावळगड काही औरंग्याला देत नाहीत. फिर म्हणा जनंबर बोडक्या डोक्यानंच ह्या सह्याद्रीच्या दराखोऱ्यात. <laughs>
पण गड्यांनो, आपल्याच धर्माची म्हणवणारी आबासाहेबांनी वाढवलेली पोचलेली पंत मंडळी मात्र आम्हाला एखाद्या विंचवाप्रमाणे डंक का करत असतात याचं कोडं मात्र आम्हाला अजूनपर्यंत उलगडत नाही. का आम्ही संस्कृत पंडित झालो म्हणून? नखशिखा, नायिका भेद, 7 शतक यासारखे ग्रंथ रचले म्हणून, धर्मशास्त्राचा अभ्यास केला म्हणून, की विद्वत सभा गाजवल्या म्हणून, यासाठी तर हे भूदेव आम्हाला उलटले नाहीत ना? का का आम्हालाच विष घालून मारण्याचा हे प्रयत्न करताय? अहो, आबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गाने आम्ही जात आहोत, हे स्वराज्य चालवत आहोत, म्हणून हे लोक डसत आहेत. हे देवानो, हा शंभू राजा म्हणजे शिवसिंहाचा छावा. औरंग्यासारख्या बादशाच्या बळानं आणि या धर्म मार्तंडाच्या काव्यानं हा शेर डरणार नाही. या छाव्याच्या पंजाचा सनसनीत तडाखा खाऊन हे गणी मात्र लोळागोळा होऊन जातीलच. चला गड्यांनो, आबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करूया. सिंधू नदीच्या उगमापासून कावेरी नदीच्या पहिल्या तीरापर्यंत अवघं स्वराज्य आपलं करूया. या औरंग्याला त्याच्या पिलावळीसह दाबूया या मराठ मातीत. बोला तर मग.
अशा शेर शिवाचा छावा स्वराज्य वाचवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी सतत लढत असताना अचानक काळानं फितुरीनं डाव साधला. रायगडाचा शंभू मोगली मगरींच्या जबड्यात अडकला.
तुळापुरी कैद झाला वीर, तुळापुरी कैद झाला वीर, धर्म भास्कर खरा झुंजार, खरा झुंजारे. तुळापुरी कैद झाला वीर, तुळापुरी कैद झाला वीर, धर्म भास्कर खरा झुंजार, खरा झुंजार. संभाजी व छावा शिवाजीचा, तिलक देशाच्या सौभाग्याचा, शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी, शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी. बालपणी भुकेल्या वाघाला, बालपणी भुकेल्या वाघाला हुबा फाडला ठार, जन केला वीर तो तुरुंगात फसला. औरंगजेब खतखदून हसला, अना म्हणे सामने का फराला जी जी जी, अना म्हणे सामने का फराला जी.
जखडून बेड्या पायाला, घेरून दोर दंडाला, अन महाराणा तिथे आणिला. काख्यात पुढे येऊन वीर ठाकला, वीर ठाकला. बेफिकीर चेहरा पाहून शहा गांगरला.
शहा गांगरला जी, शहा गांगरला जी.
तबीयत है क्या ठीक आपकी, बोले कपटाने. होकाराची मान हलवली शूर मराठ्याने. बच्चे सरीका तू है, मुझको समझ बात मेरी. जब मानोगे कहना मेरा, दूंगा सरदारी सरदारी. अन भुया चढवून संभाजीने कथिले
मग त्याला, कचले मग त्याला, कचले मग त्याला.
अन काय सांगता बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला.
स्पष्टपणे बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला, स्पष्टपणे बोला आलमगीर, स्पष्टपणे बोला.
अरे पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, अन प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. असं ऐकल्यानंतर कोणता स्वाभिमानी मराठा स्वस्थ राहील? भडकला संभाजी मनी, भडकला संभाजी मनी, जीभ चावूनी बोले गरजुनी, प्यारा तुझा धर्म असेल तुझला.